तर आज आपण बनवणार आहे केशरी रवा. आमच्या इकडे याला केशरी रवा म्हणतात. म्हणजेच हा आपल्या गव्हापासून तयार केलेला मोठा रवा असतो. तर काही काही जण त्याला लॅप्सी रवा पण म्हणतात. तर आज आपण हा रवा बनवणार आहे. त्यासाठी मी ते एक वाटी रवा घेतलेला आहे. आता पहिला काय करायचं, हा रवा आपण भाजून घ्यायचा. त्यासाठी थोडंसं मी ते तूप टाकून घेते. तूप हे विरघळवून घ्यायचं. हा रवा आमच्याकडे पहिला कार्यक्रमात करायचा, म्हणजे आम्ही लहान होतो तेव्हा प्रत्येक कार्यक्रमात असा रवा केला जायचा. म्हणजे तूप पूर्णपणे विरघळले आहे, त्यामध्ये हा रवा टाकून घेऊया. आणि असा थोडासा चार ते पाच मिनटाचा मंद आचेवर भाजून घ्यायचा. रवा हा स्वच्छ करून घ्या, तो लगेच त्यामध्ये जाळी वगैरे होऊ शकते, त्यामुळे रवा हा स्वच्छ करून घ्यायचा. आता हा आपण छान असा सुगंध येईपर्यंत भाजून घेऊया. आता रवा हा छान असा भाजून झालेला आहे, त्याचा कलर पण थोडा चेंज झालेला आहे, बघू शकता. आता यामध्ये आपण गरम पाणी ओतून घ्यायचं. पहिल्यांदा हा रवा शिजवून घ्यायचा थोडा. ते यामध्ये मी पाणी ओतलेलं आहे. हा रवा शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे थोडा आपण आता हे आपण रवा झाकून ठेवूया आणि पंधरा ते वीस मिनिटांनी आपण बघूया आपला रवा शिजलेला असेल. आता तुम्ही बघू शकता रवा असा छान असा शिजलेला आहे. एक वाटी रवा होता, त्याचा शिजून डब्बल झालेला आहे. हा रवा शिजून जास्त होतो, त्यामुळे तुम्ही तुमच्या अंदाजाने रवा घेऊ शकता. जर हा रवा जुना असेल तर तो जास्त होतो, जर नवीन रवा असेल तर एवढा होत नाही, पण शिजून जास्तच होतो. आता यामध्ये आपण गूळ टाकून घेऊया.
आता इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे, बारीक खिसून छोटे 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 तुकडे केलेले आहेत. त्या मिक्स करून घेऊया. तुम्हाला गोड जसा हवे तसा तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता. आता या गुळाला पाणी सुटेल आणि त्यामध्ये आणि रवा आपला शिजला जाईल. आता हे मिक्स झाल्यानंतर आणि झाकण लावून ठेवून देऊया. आता गूळ पूर्णपणे विरघळला आहे आणि रवा पण छान असा शिजलेला आहे. आता यामध्ये आपण थोडी वेलची पावडर टाकून घेऊया. आता थोडी बडीशेपची पावडर पण टाकून घ्यायची. बडीशेप थोडी गरम करायची आणि बारीक थोडीशी मोठी मोठी वाटून घ्यायची, म्हणजे त्यामध्ये छान असा सुगंध येतो. आता यामध्ये थोडी ड्रायफ्रूट्स बारीक केलेले आहेत ते टाकून घेऊया. थोडेसे बेदाणे पण टाकूया. ते मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आपला रवा असा छान असा शिजलेला आहे. कलर पण एकदम सुंदर असा आलेला आहे. सगळीकडे असा सुगंध सुटलेला आहे. तर एक मिनटासाठी याला थोडं झाकून ठेवून देऊया. तुम्ही यामध्ये फूड कलरसुद्धा घालू शकता. छान असा आपला रवा खाण्यासाठी तयार आहे.